कथित गोरक्षक आणि गोवंश हत्याबंदी कायद्याविरोधात कुरेशी समाज आता आक्रमक, सोमवारी होणार मोर्चा. राज्यभरात कुरेशी समाजाची संख्या 25 लाखाहून अधिक आहे. त्यापैकी 20 लाखाहून अधिक समाज हा भाकड जनावरे खरेदी विक्री व कटाईचं काम करून आपला प्रपंच भागवतात. मात्र शासनाने समाजाला अंधारात ठेवून गोवंश हत्याबंदी कायदा आणल्यापासून कथित गोरक्षकांनी हैदोस घातला असून कुरेशी समाजावर अन्याय केला आहे. कुरेशी समाजाच्या जनावरांच्या गाड्या अडवणे, मारहाण करून खोटे गुन्हे दाखल करणे व जप्त केलेली जनावरे गोशाळेत पाठवल्याचा देखावा करून ते जनावरे बाजारात विक्री करणे असा गोरखधंदा कथित गोरक्षकांनी सुरू केल्यामुळे गेल्या 1.5 महिन्यापासून कुरेशी समाजाने जनावरे खरेदी विक्री आणि कटाई बंद केली असून त्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांवर झाला आहे. आणि आता हे आंदोलन अधिक तीव्र होणार असून सोमवारी कुरेशी समाज व विविध संघटनांच्या वतीने मोर्चा काढून मागण्यांचे निवेदन देण्यात येणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे.
कडून कोणत्याही आम्हाला ह्या बंदच्या संदर्भात एक सुद्धा प्रश्न विचारला गेला नाही किंवा सहानुभूतीपूर्वक ह्या विचार केला गेला नव्हता. कारण की का जो आमचा लेबल तिथं लागला होता की कुरेशी जमियतुल कुरेश संघटना, पण जेव्हा शेतकरी संघटना ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट झाली त्या दिवसापासून प्रशासन ह्या सगळ्या गोष्टीकडं लक्ष केंद्रित केला. कारण का शासनाचाही दृष्टिकोन थोडा दुपटीपणाचा असल्यामुळं आमचा जो प्रश्न आहे हा मार्गी लागण्यास वेळामध्ये उशीर लागला आणि पुढं जे आमच्या मागण्या आहेत ते आमच्यासमोर ठेवलेले आहेत. आम्ही मूकमोर्चा बी आयोजन केलेलं आहे आणि मागील काळामध्ये आमच्यावर काय की जे काही खोटे केसेस दाखल झालेले होते त्या संदर्भात त्याची मागणी केलेली आहे. परंतु आपण ऐकलो असता की विधिमंडळामध्ये महाराष्ट्राच्या न मागणी न करता गोरक्षकावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते आम्ही सगळे तात्काळ काढू, म्हणजे गोरक्षकावर झालेले गुन्हे तात्काळ काढू असे आश्वासन त्या शासनाकडून होतो. आणि जो व्यावसायिक आहे, जो बहुजन आहे, अल्पसंख्य आहे, शेतकरी आहे, आणि म्हणजे त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते काढण्याचा आव्हान ह्या शासनाकडून झालेलं नाही. हे आपण दुपट्टीपणा ह्या सरकारचं बी आपण पाहत आहोत.
आपण बघतोय की ह्या आंदोलनामध्ये एक महिन्यापासून बंद आहे आणि या एक महिन्यात हजारो कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि कुरेशी समाज हा 10% आहे. 90% फटका या महाराष्ट्रातील किंवा देशातील शेतकऱ्यांना बसलेला आहे. एखाद्या वेळेस एखादा भाकड जनावर होतो, त्या भाकड जनावराला बाजारातमध्ये नेऊन विकून त्याचे चार पैसे त्या शेतकऱ्यांच्या हातात पडतात. त्या शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम वेगवेगळे आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत, मराठवाड्यातील शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम वेगळे आहेत. एखाद्या वेळेस तो त्याच्या घरामध्ये काही दवाखाना येतो किंवा लग्नाचं किंवा साखरपुड्याचं काम असतो, तर तो आपलं भाकड जनावर विकून आपली जे बी उपजीविका आहे आणि त्याचं जे काम आहे दवाखान्याचं तो पूर्ण करतो. म्हणजे भाकड जनावर हा शेतकऱ्यासाठी ATM machine अशा पद्धतीचं काम आहे. परंतु या 2014 नंतर जो कायदा अंमलात आला गोवंशाचा, तर आम्ही आता भाकड म्हशीला बी हे लोक गावगुंड आणि गोरक्षक भाकड जनावराला बी अडवतेत, म्हशीच्या गाडी अडवतेत, परंतु शेतकऱ्यांना एक त्रास देण्याचा, त्याच्यामार्फत कुरेशी समाजाला किंवा व्यापाऱ्यांना त्रास देण्याचं काम चालू आहे. आमच्या मागण्या आम्ही तुमच्यापर्यंत दिलेल्या आहेत आणि शासनापर्यंत हे मागण्या आम्ही देणार आहोत. तर योग्य ते निर्णय शासनानं घ्यावा. गोवंशाच्या कायद्यामध्ये बदल नक्की करावा लागेल. महाराष्ट्र म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात एक संगमनेर जिल्ह्यामध्ये 2000 गाई जर्सी गाई हळजतात आणि त्याचे पिल्ले 2000 होतात. त्या पिल्ल्याचं पिल्लं पैदा झाल्याबरोबर तो शेतकरी तो पिल्लं बाजूला करतो. तो पिल्लू त्यानं बाजूला नाही केलं तर दिवसात 4 लिटर दूध पित होतो. ते शेतकऱ्याला परवडणारं नाही. म्हणजे शेतकऱ्यांचं जोडधंदा हे दुधाचा त्याचा जोडधंदा आहे. आणि एकीकडं सांगितलं जातं की हे जर्सी गाय हे <clears throat> डुक्कर आणि गाढवापासून त्याची पैदास झालेली आहे आणि त्याच जर्सी गाईला धरून म्हणजे गोशाळेमध्ये टाकायचं आणि गोशाळेतून सर्रास विक्री करण्याचं काम या ठिकाणी होत आहे. या सगळ्या गोष्टींना आळा बसावा, सर्व गोशाळांची चौकशी व्हावी आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये तालुका स्तरावर हो, जिल्ह्यामध्ये हो, शहरामध्ये हो, हे सलाटा हाऊसची व्यवस्था व्हावी अशी आमची मागणी आहे.
जिल्हाभर आंदोलन केल्यानंतर आता लातूर शहरामध्ये प्रामुख्याने जिल्ह्याच्या ठिकाणी आपण आंदोलन करताय, काय आंदोलनाचं स्वरूप असणार?
आंदोलनाचं स्वरूप असं आहे की जे आमच्या मागण्या आहेत ते 18 तारखेला आम्ही अण्णाभाऊ साठे चौकातून मोर्चा काढतोय. शेतकऱ्यांचे ते शेतकरी संघटना असोत, शेतकरी असोत, व्यापारी असोत, कुरेशी असोत, हे सगळे लोक त्यामध्ये सामील होणार आहेत. आम्ही सर्वांना असं निवेदन केलेलं आहे की बहुसंख्य संख्येमध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं आणि शासनामार्फत शासनापर्यंत आपणा भावना या ठिकाणी जाव्यात, यासाठी 18 तारखेला सकाळी 10 वाजता मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मूक मोर्चाचं ते मोर्चा तहसीलपर्यंत जाणार आहे.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.